कोल्हापुरातील भोसलेवाडी इथल्या गडप्रेमींनी यंदाच्या वर्षी ठाणे जिल्ह्यातील शहापूर इथल्या माहुली गडाची प्रतिकृती उभी केली आहे. या गडाविषयी परिसरातील शिवप्रेमींना माहिती व्हावी या उद्देशानं साकारलेली गडाची हुबेहूब प्रतिकृती आकर्षणाचं केंद्र बनली असून हा किल्ला पाहण्यासाठी गडप्रेमींची गर्दी होतीये. ठाणे जिल्ह्यातील शहापूर इथं तळ कोकणावर लक्ष ठेवण्यासाठी माहुली गडाची उभारणी करण्यात आली. या किल्ल्याला तीन जोड किल्ले आहेत. पळसगड, भंडारगड आणि माहुलीगड असे हे किल्ले अरण्य आणि घनदाट जंगलात उभारले आहेत. सोळाशे अठ्ठावन्नमध्ये छत्रपती शिवरायांनी मोघलांकडून हा किल्ला जिंकून घेतला. या दुर्गम किल्ल्याची माहिती गड आणि शिवप्रेमींना व्हावी या उद्देशानं यंदा भोसलेवाडीतील तरुणांनी माहुली गडाची प्रतिकृती उभी केली आहे. सहा फूट उंच, पस्तीस फूट लांब आणि ऐंशी फूट घेर असलेल्या या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या छावणीची प्रतिकृती देखील उभारण्यात आली आहे. इतिहास अभ्यासकांकडून मार्गदर्शन घेऊन या किल्ल्याची अप्रतिम उभारणी केली आहे. आठ दिवस परिश्रम घेऊन अवधूत कणसे, ओंकार कानसरे, प्रथमेश कणसे, सूरज राऊळ, साईनाथ कणसे, आयुष कणसे, प्रथमेश मिरगल यांनी दगड, विटा, माती आणि चुन्याचा वापर करून उभ्या केलेल्या या किल्ल्याची प्रतिकृती पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी होतीये.